दुसऱ्या टप्प्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाकरिता काउंटडाऊन सुरू झालं आहे. अवघ्या पाच दिवसावर मतदानाचा दिवस येऊन ठेपल्यामुळे एकही मिनिट वाया न घालवता उमेदवार मतदारांपुढे हात जोडण्यासाठी फिरत आहे. प्रत्यक्ष गाठीभेटी, प्रचार रॅली, सोशल मीडिया, जाहीर सभा अशा वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांची धडपड सध्या जोरात सुरू आहे. अकोला लोकसभेचे भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी एक पाऊल पुढे टाकत पहाटे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या मतदारांना गाठून आमच्याकडे लक्ष देण्याची विनंती केली आहे.